मला इतकी इच्छा आहे ना केरलाला यायची. यांना मी जावा जावा म्हणलंय ना, हे काय म्हणतात मला कंपनीत सुट्टीच नाही आणि मला लय काम आहे. दरवेळेस यांनी टाळून नेलेलं आहे. पण आता तू म्हणतोय ना ऑफर मध्ये ट्रिप आहे म्हणल्यावरती मी तर शंभर टक्के येणार.
द्या मग पाच हजार डिपॉझिट.
थांब जरा, पण कोण कोण आहे?
अरे इंजिन आहे.
बावकी इंजिन नाही ते, चोपायचं मशीन आहे.
हा. हा?
हे काय दांडका आहे की.
अरे अरे झोपायचंच मशीन आहे तसलं.
करण्या धर रे आपला मोबाईल.
हा.
ए
करण्या तुला सांगतो, काय ते केरलाची हवा, काय ते केरलाचा समुद्र, काय ते समुद्राचं पाणी, ए उंच उंच नारळाचे झाड त्या समुद्र किनाऱ्याच्या कडेचे, आणि असे एवढाले एक एक नारळ.
अच्छा आईला.
हा, अरे असलं गोड पाणी लागते त्या नारळाचं.
हा.
नारळ आहे का तो हे?
आणि सुपारीचे झाड तर विचारूच नको.
अगं बाय बाय.
हा, आणि काजू बदामाचे झाड तर लय, अरे असं हाताने तोडायचं आणि खायचे.
अं, कोणी खवळत नाही का?
अरे कोण नाही खवळत, फिरायला गेलेलं असतो ना आपण तिथे म्हणून.
अच्छा आईला. मग तिकडे काय जातात?
तिकडे वय, तिकडे विमानाने.
हा. विमानात जातात.
हा, काय करायचं माहितीये का, इथून आहे ना पुणे स्टेशन, पुणे एअरपोर्टला जायचं आणि तिथून आहे ना केरलाचं विमान धरायचं डायरेक्ट.
हो. हा.
एकदा का विमान धरलं, विमान डायरेक्ट केरलात नेऊन सोडतो आपल्याला.
असं बुंग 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 बुंग.
हा, आणि मग केरलात आपण उतरलो ना, लगेच तिथं न्यायला गाडी येते आपल्याला.
हा. गाडी गाडी कसली गाडी?
हा, अरे अशी चार चाकी गाडी असती मस्त आलिशान, त्याच्यात बसायचं आणि मस्त फिरायचं केरला.
आय शपथ. हा. आईला मग केव्हा जायचे?
अरे जाऊ ना, पैसे जमा झाले का लगेच जाणार. हे बघ, ट्रिपचा मॅनेजरच मी आहे करण्या.
आ त्याच्या आईला.
हे बघ, आपल्या कंपनीच्या मार्फत आहे ना, ते फक्त आपल्याला वीस पंचवीस हजारात फिरून आणणार आहेत.
हा. हा.
तसं एका माणसाला एक दीड लाख रुपये लागते केरलाला फिरायचं म्हणल्यावर.
हा. वागा.
हा, पण ही कंपनीची ऑफर आहे ना,
आणि त्याला डिपॉझिट बिपॉझिट असं ना काहीतरी?
डिपॉझिट आहे ना, पाच पाच हजार रुपये जमा करायचं बुकिंग फक्त.
किती? बाप त्याच्या आईला. मग मी घरी गेलो तुम्हाला देतो पाच हजार रुपये.
ए, चालतंय ना, तू मित्र आहे राव माझा, तू का लोड घेतो?
बरं चालतंय. हा, चला मग.
अं,
ए गोळ्या,
ए, काय रे, काय काय चर्चा चालू होती तुमच्या दोघांची?
काय रे, केरलाला चाललोय ना आम्ही ट्रिप.
केरलाला कोण कोण चाललंय?
हा, अं, हाय आम मित्र मित्र दहा बारा जण आहेत आमचे.
दहा बारा जण.
दहा बारा जण होय?
हा
हा.
का ती समुद्राचं काहीतरी म्हणलाच.
आहे ना, अं, समुद्राचं पाणी केरलाचं, ए लय मजा आहे तिकडे, गार गार हवा बिवा मस्त आहे ना.
अं,
हा काय
हे पण असत.
काजू बदाम तर नाही खाणार मी.
हा
काजू बदाम आहे तिकडं?
हा. हा.
बंड्या तुला सांगतो, हे पण लय असते तिकडे, ए, एकच एक ब्रँड असते.
आहे. हो. को- इ- असतोय व्हय?
काय बोलतो?
हा,
आईला.
मग मग कशाने जाणार आहेत?
अरे आपण आपण इकडे कसं पितो गलासात ओतून, पण तिकडचे लोक आहे ना चहा सारखं पितात बशीत ओतून. ए लय खतरनाक आहे.
आय.
ए,
पण जाणार कशाने तुम्ही?
आम्ही विमानाने जाणार.
आईला.
आ- आम्हाला पण यायचं होतं राव.
हा.
हा हा.
तुम्हाला यायचंय का? अं, मग पाच पाच हजार रुपये बुकिंग लागेल मग.
भाऊ, एवढे पैसे होय गोळ्या?
ए,
एवढे पैसे म्हणजे?
हा मग
मग लय झाले की पाच पाच हजार.
अरे तसं दीड लाख रुपये लागतात एका माणसाला केरला फिरायचं म्हणल्यावर, पण आता एक कंपनीची ऑफर आहे म्हणून.
भाऊकी हे ऑफर मध्ये आपण गेलो पाहिजे.
हं? बर.
दीड लाख कधी यायचं आपल्याकडे आणि आपण कधी जायचो केरला फिरायला?
हं.
पाच पाच हजारात फिरून येऊ.
आणि आणि कधी आपल्या बाप जन्मी आपण केरला बघितला नाही.
बरोबर.
आणि किती भारी अ, एक-
अय, ठरवा तुमचं काय करायचं, नाही तर मग आम्हाला पुढे जायला
आ, बघा. आ- आम- आम्हाला बी यायचंय ना.
यायचे ना.
यायचंय ना.
हा
यायचंय आम्हाला बी.
बरं चालेल ना, द्या मग पाच पाच हजार रुपये डिपॉझिट.
ए, बरं गोळ्या ऐक ना, साडेचार देऊ का?
हा. ए, साडेचार देऊ का म्हणजे? तिथं तुम्हाला निम्मा अर्धच बघायला भेटत ना.
हा आ?
नाही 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 भाऊ की असं नाही, दिले तर सगळे द्यायचं, सगळंच बघून यायचं न.
सगळं आणि मग म- माझ्या नाही येणार.
अर्धा निर्धा बघून काय उपयोग आहे? मजाच नाही ना मग.
बरं चालते.
थांब, हे बघा गोळ्या
मग
मोज, पन्नास कमीत फक्त, नंतर देईन ना पन्नास, तेवढं राहते की राव, ऍडजस्ट कर की तेवढं.
बर ठीक आहे.
हा भाऊ किती
अय भाऊकी. हा
विमानात जायचंय ना?
हा विमानाने. अरे कसं प्यायचं?
चहावारी.
शावानी भाऊ की नाही नाही <laughs> विमानाची मजा.
आ. बरं चला येऊ का?
बरं बरं तयारी लागा तो आम्ही जातो.
हा हा
बर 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 भाऊ की
हा.
हा
तुम्हाला सांगतो, मी आतापासून विमान आहे ना असं खालूनच ब- बघत होतो.
हा
आता डायरेक्ट ती ड्रायव्हर असते ना विमानाचा, त्याच्या बाजूलाच बसणार आणि बघणार आहे ती विमान कसं चालली ते.
हा
आ, आणि त्या बाईच्या हातानेच पाणी प्यायचं, ती बाया नसतात का विमानात,
हा मजा आहे. हा एअर हॉस्टेस.
पैसे ते विमानातच भेटले पाहिजेत आपले
हा मी तर ऐकलं विमानामध्ये आहे ना सगळं फुकट असतंय खायला आपल्याला.
फुकटच.
हा मोकार खायचं नुसतं जाऊन.
आईला मग तर लय मजा करू. चलो केरला.
चलो केरला. चला.
हो गुरु दादा, पिंटू शेट येतात, त्यांना विचार ना केरला ट्रिपला यायचे का?
काय रे? बरं बघू विचारू. अ, पिंटू शेट
अ पिंटू शेट,
काय रे?
इकडे ना. पिंटू शेट हे बघा, कंपनीची आहे ना एक मस्त ऑफर आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे केरलाला जर फिरून यायचं म्हणलं तर एका माणसाला एक दीड लाख रुपये तर खर्च होतोच. पण आमच्या कंपनीची एक ऑफर आहे, म्हणजे त्या कंपनीचा मॅनेजर माझ्या ओळखीचा आहे, त्यांनी मस्त ऑफर मध्ये ट्रिप काढली. पंचवीस हजारात केरला फिरून आणणार तो, आणि डिपॉझिट द्यायचं फक्त पाच हजार रुपये.
मग त्यात मी काय करू?
अहो, म्हणलं तुम्ही येता ना फिरायला म्हणून तुम्हाला सांगितलं. पाच हजार डिपॉझिट करा, अं, तुम्हाला केरला फिरून आणतो पंचवीस हजारात.
तुझे पाच हजार राहू दे तुझ्या पाशीच. अरे मला जर फिरायला जायचं असेल ना तर मी माझ्या प्रायव्हेट जेटनी फिरायला जाईल. फिरायला जायचं चालेल का?
पाच हजार रुपये बरा पैसे नाही आणि फुकट कुठलं चाललंय सरपंच व्हायला.
पै-
चला आपलं आणि जाऊ दे आता, चुकलं माझं.
हे असे म्हणून मी विचारित नव्हतो.
म्हणलं झाडाला पाणी घालावं, गेलं पाणी. हे
आयुष्य वहिनी काय हो, काय करता?
काय रे गोळ्या करणे? अरे झाडाला पाणी घालत होते, गेलं पाणी.
बरं आयुष्य वहिनी ते जाऊ द्या पाण्याचं, एक मस्त ऑफर आहे माझ्याकडे.
हा हा. कसली?
पंचवीस हजारात केरला ट्रिप करून आणतो तुम्हाला.
खरं काय?
हा
आणि कसं काय?
अहो ट्रिपचा मॅनेजर आहे ना माझ्या ओळखीचा आहे, म्हणून ते आपल्या जवळच्या माणसाला आहे ना पंचवीस हजारात फिरून आणणार.
बर.
पाच हजार रुपये डिपॉझिट.
अरे सांगतोय ना,
हा.
काय?
फक्त आहे ना सुरुवातीला पाच हजार डिपॉझिट द्यायचं आणि बाकीचे पैसे तिथे गेल्यावर द्यायचे.
हा हा का?
हा.
आणि जायचं कधी?
अं, चार पाच दिवसांनी.
चार पाच दिवसांनी.
हा.
गोळ्या, तुला खरं सांगू का, मला इतकी इच्छा आहे ना केरलाला यायची. यांना मी जावा जावा म्हणलंय ना, हे काय म्हणतात मला कंपनीत सुट्टीच नाही आणि मला लय काम आहे.
हा.
दरवेळेस यांनी टाळून नेलेलं आहे. पण आता तू म्हणतोय ना ऑफर मध्ये ट्रिप आहे म्हणल्यावरती मी तर शंभर टक्के येणार.
द्या मग पाच हजार डिपॉझिट.
थांब जरा, पण कोण कोण आहे आपल्या गावातले आहेत का नाही? नाही तर मला नाही यायचं बाहेरचे असल्यावर.
आहेत ना आपल्या गावातले बरेच लोक आहेत.
हा का?
हा.
सात आठ लेडीज आहे.
हा.
हा का?
आहे ना भरपूर आहेत.
अरे
तुम्ही अजिबात लोड घेऊ नका. पाच हजारांचं ऑलरेडी बुकिंग झालंय पण.
अरे झालंय पण.
हा.
आणि किती घेणार आहे बुकिंग?
बुकिंग पाच पाच हजार.
हा का?
हा.
थांब मी देते लगेच पाच हजार रुपये माझे. माझं बुकिंग फिक्स करायचा.
आ, पाच हजार द्या, फिक्स झालं म्हणून समजा.
हा, बाकीचे तिकडे गेल्यावर द्यायचे ना, लगेच नाही द्यायचे?
लगेच नाही तिकडे गेलो.
बरं एक मिनिट. हा, बघ. हे पाच हजार रुपये. ओके, माझं फिक्स बर का आता.
अहो फिक्स.
हा, मी आता मस्त पॅकिंग बिकिंग करते, मस्त केरलाला फिरायला जाईल. अरे वा, माझी इच्छा पूर्ण. गोळ्याला आहे ना, गोळ्याचं लय कल्याण होणार आहे आता, यांना सांगतेच.
भाऊकी, आता आपण जाणार आहे प्लेन मध्ये बसाय, तिथं पण इंग्लिशच लागती आणि आपण जिथं उतरणार आहे तिथं पण इंग्लिशच लागती. गेल्या गेल्या काय म्हणायचं? I have a seat.
I हा
म्हणजे I have a seat म्हणजे मला तिथं बसायला जागा द्या.
हो, म्हणजे मला इमा आय अशी म्हणजे लोक लोक बसले असले तरी म्हणायचं, त्यांना उठून आपण बसायचं तसं इंग्लिश म्हणून.
हा, I have seat. हा हा, मग तिकीट फाडणार आहे आपण आणि यायला लागलं
आयला आय
अय बंडू तुषार, काय करता रे?
तुम्हाला.
आम्ही इंग्लिश बोलायची तयारी करायला लागलो.
इंग्लिश बोलायची तयारी का?
हा, गोव्याला जाणार आम्ही फिरायला.
गोव्याला नाही, केरलाला चाललोय आपण भावकी.
अरे खरं केरलाला जाणार आहेत आम्ही.
केरलाला?
हा,
हो,
आणि तुम्हाला कोण येणार फिरायला केरलाला?
ती गोळ्या गोळ्या मॅनेजर आहे त्याचा काहीतरी
हा हा
ट्रिपचा, हा ट्रिपचा मॅनेजर आहे.
ट्रिपचा. हा, तर अं, गोळ्या म्हणलाय की तुम्हाला ट्रिपला नेतो, पाच पाच हजार रुपये द्या.
हा.
मग आम्ही पाच पाच हजार रुपये दिलेत गोळ्याला.
अरे अरे काय त्या गोळ्याच्या नादी लागताय तुम्ही? काय पण सांगताय ते उग.
पिंटू शेट येडेत तुम्ही, आयशू पण येणार आहे.
हा मग
काय बोलतो?
मग
आयुष्याने तिकीट पण बुक केलं कधीच
मग दुपारा
कधी?
दुपारी.
दुपारी?
हो,
काय झालं?
जाऊ दे. आपली इ- इंग्रजी भाऊकी इंग्रजी शिकवा.
हा, मग तिकडून एअर हॉस्टेस येईल, तिला म्हणायचं I love you, म्हणजे ते आपल्याला पाण्याची बाटली आणून देईल.
हा, म्हणजे तिला म्हणायचं I love you, लगेच ती पाण्याची बाटली आणून देईल.
हा
आयला चांगलंय बाकी. अजून अजून शिकवा की.
हा, अजून अजून तिला भूक लागली ना म्हणायचं you R so beautiful, म्हणजे ती जेवण आणून देईल.
Sure sure
You R तसंच काय, हा मग ती जेवण आणून देईन आपल्याला.
ब्युटिफुल म्हणायचं का? लगेच जेवण आयला व्हायला लय भारी.
मजा आहे का नाही प्लेन मध्ये?
अजून अजून सांगा.
अजून अजून अजून
ना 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 ना.
अय गोळ्या करण्या,
कोण आहे रे?
होय, बिट्टू शेट.
काय
अं, अरे तेवढं बुकिंग करा ना राव आपलं.
बुकिंग? कसलं बुकिंग?
अरे तुम्ही गु- केरळला ट्रिप काढताय ना, त्याचं बुकिंग करा ना माझं.
आईला पिंटू शेट, ते केरलाच्या ट्रिपचं बुकिंग फुल झालं गाड्या.
फुल झालं?
हा फुल झालं.
असं कसं काय फुल झालं लगेच?
अहो पिंटू शेट, आता दिवस किती गेले, तुमच्याकडे त्या दिवशी आलो होतो तर तुम्ही आम्हाला हुसकून दिलं. मग आता हा.
तुम्ही काय म्हणले प्रायव्हेट जेटने जायचे.
अरे करण्या, प्रायव्हेट जेटनी जाणार होतो पण नेमकं ती गॅरेजला लावलंय, त्याच्यामुळे काय जाता येणार त्यांनी मला, म्हणून म्हणलं आता बुकिंग करून जावा. बघ ना काहीतरी ऍडजस्ट होते का बघ ना.
नाही पिंटू शेट, काहीच ऍडजस्ट होऊ शकत नाही आता.
अरे वाटल्यास तर मी मागं पुढे बसतो सरकून.
अहो पिंटू शेट, माग पुढे सरकून बसायला ते काय टमटम आहे का का वडाप आहे? विमान येते.
बरं गोळ्या ऐक ना, अरे आपण एका गावातली माणसं आहे का, अरे तू माझ्यासाठी एवढं करू शकत नाही, कर ना काहीतरी.
बरं ठीक आहे, आता तुम्ही एवढंच तळताळताय तर बघतो मी काहीतरी. अं, पिंटू शेट होईन बर का, पण बुकिंग दहा एक हजार रुपये तरी द्यावं लागेल तुम्हाला कमी.
हा. हा. दहा हजार लागेल का?
हा.
लगेच देतो ना. आपल्या का काय, आपल्या का ऑन कॅश पैसे असतात.
द्या की मग लवकर.
दा. पण होईल ना?
अहो शंभर टक्के होणार.
हा चालतंय, जाऊ का मग?
हे दहा हजार आहे ना फिक्स?
अरे फिक्स दहा हजार आहेत.
ओके.
जाऊ का मग?
हा निघा. सरपंच, अहो आम्ही तुम्हाला घरात बघून आलो, तुम्ही इथे बसले होय.
काय रे गोळ्या? बसलो इकडं आपला हवेशीर.
बरं सरपंच, केरलाला येते का फिरायला?
हा. केरलाला?
हा?
कधी रे?
अहो, एक चार पाच दिवसांनी ट्रिप जाणार आहे.
चार पाच दिवसांनी?
हा.
ऐला, चार पाच दिवसांनी गोळ्या आमदार साहेबांचा दौरा आहे रे गावामध्ये, मला थांबावं लागेल.
काय सरपंच, हे दौरे बिवरे होतच राहतील परत, पण पण पंचवीस हजाराची ऑफर आहे आणि पाच हजार रुपये डिपॉझिट आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे केरला सारख्या ठिकाणी फिरायचं म्हणल्यावर किती पैसे लागत आहेत, कमीत कम एक दीड लाख रुपये तर लागतातच. म्हणजे ऑफर मध्ये ट्रिप आहे तर घ्या फिरून.
अरे तुझं ते सगळं ब बरोबर आहे, पण कसं आहे माहिती आहे का, आपल्या एक दोन रस्त्याची जरा म, दयनीय अवस्था झालेली आहे आणि ग्रामपंचायतीचं पण आपल्याला आहे ना जरा नूतनीकरण करायचे आणि आपलं एक मंदिर आहे त्याचं पण थोडं नूतनीकरण करायचे. आमदार साहेबांच्या कानावर घालतो तेवढंच काही प- येते ना आपल्या गावाला पैसे तर मंजूर करून घेतो ना. काय होते परत आमदार साहेब येत्यात नाही येत्यात, तर त्याच्यामुळे तुम्ही काय करा माहिती आहे का, तुम्ही या जाऊन मस्तपैकी फिरून.
अं, नाही मग चालेल ठीक आहे, मग येतो आम्ही.
हा चालतंय, या फिरून तुम्ही.
हा चल का येतो मग.
हा चालतंय.
मंदे, ए मंदे, बाहेर ये लवकर.
ए गोळ्या बाहेर ये तू.
गोळ्याला फक्त आता बाहेर येऊ द्या, त्याला चांगलं कुती तुम्ही.
मी सांगतो भाऊ की पैसे घेतल्याशिवाय अजिबात हालायचं नाही इथून.
हलायचंच नाही.
हा.
काय झालं?
काय झालं? तू गोळ्याला बाहेर बोलव आधी.
हा, त्याला चांगलं कुतवायचंय.
कशामुळे ते? ए यार झाले काय ते तर सांगा नीट आधी.
तू त्याला बाहेर बोलव, तुला सगळं कळत. बोलव बाहेर त्याला.
हा बोलवते थांबा. ओ बाहेर या हो.
ए आला का तू का घरातला पण बसलाय?
येत आहेत की हे आले.
काय ग बायको?
काय ग बायको, काय गोळ्या? अगं तुझ्या नवऱ्यानी आमच्याकडून पाच पाच हजार रुपये घेतलेत ऍडव्हान्स बुकिंग, म्हणे तुम्हाला केरलाला फिरून आणतो.
हा
हा, आणि म्हणला होता चार पाच दिवसात नेतो.
पण आता महिना झालाय महिना, पण ट्रिपची चिन्ह नाही.
काहीच नाही.
नुसतं म्हणते आज नेतो उद्या नेतो, आज नेतो, कुठं ट्रिप मोरी गेली कुठं माग आली. अरे कशाची ट्रिप ही केरलाची असली याची.
हा.
हे बघ, आम्हाला काय माहिती नाही, आम्हाला आमचे पैसे पाहिजे.
हा मग अरे मी आता किती स्वप्न बघितले होते. मी आता त्या विमानाच्या ड्रायव्हरच्या शेजारी बसून असं ती विमान कसं चालू ते बघणार होतो. ती बाया जी असते ती विमानामध्ये त्यांच्याकडून पाणी पिणार होतो. इंग्लिश सुद्धा शिकली मी, इंग्लिश सुद्धा भावकीने शिकवली मला.
ए ए भांड्या, विमानाच्या ड्रायव्हरला ड्रायव्हर नाही म्हणत,
मग
मग काय म्हणतात?
पायलट म्हणतात. आणि त्या ज्या बाया असतात ना ते एअर हॉस्टेस असतात, ते प्रोफेशनल असतात.
काय म्हणले हे तू पिंटू शेट?
हो तिकडे जाऊन शिकवा तुमच्या त्या बंड्याला.
दे दे ए सांगितलं ना तुला, आमच्याकडून पाच पाच हजार रुपये घेतले तुझ्या नवऱ्याने, ते रिटर्न द्यायला सांग आमच्या आम्हाला.
इथं काय झालंय ते सांगा आधी.
आणि यांच्याकडून तर पाच पाच हजार घेतल्यात, माझ्याकडून तर दहा हजार रुपये घेतल्यात ऍडजस्टमेंट साठी सीट नव्हती म्हणून.
पिंटू शेट दहा हजार रुपये तुम्ही दिले होय?
मग
का दिले?
गपकी जरा, ऍडजस्टमेंट साठी सीट नव्हती म्हणून दिल्यात.
अरे का
हे बघ, ते दहा असू नाही तर पाच हजार असू, मला आमचे पैसे आत्ताच्या आत्ता पाहिजेत. लय दिवस झाले तुझ्या नवऱ्याने लय खो- खेळून ठेवले. आजे समजून सांग, गोळ्याला पैसे द्यायला सांग.
आजी
आजी काय नाही झालं, तुम्ही बसा आत.
मी नाही काय सांगत, तुमचा तुमचा गोंधळ.
हा तुम्ही बसा बसा आत तुम्ही. आजीला कशाला घेता याच्या सगळ्यात? मी विचारते ना त्यांना.
मग कळालं बाई आजीला पण त्याच्या नातवानी काय कांड केलं ते.
मग विचार
हा राहू द्या, मी सांगीन नंतर काय ते. का हो? काय म्हणतात हे सगळेजण?
आता का आता का आता का तोंड दाखवून पळाला?
अहो घेतले का पैसे?
मग
आता बघ बरं काय करायचं. बरं मी एकटी खोटी बोल ना, आम्ही सगळ्याच्या सगळे संगच खोटं बोलू म्हणता. जरा तरी विश्वास ठेव. अगं खरंच घेतले त्यांनी पैसे.
ते काय आम्हाला माहित नाही, आम्हाला आमचे पैसे पाहिजे.
हा पाहिजे, बस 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 पाहिजे भाऊकी.
ख- पाहिजे म्हणजे पाहिजे, बाद झाला आता.
थांबा थांबा, जर त्यांनी खरंच तुमच्याकडून पैसे घेतले असतील तर मी तुमचे सगळ्यांचे पैसे तुम्हाला तुम्हाला परत भेटवून देईन.
हम्म
इथं आरडाओरडा करू नका, मी बोलते त्यांच्याशी, काय काय नाही ते बघते, भेटतील तुमचे पैसे घेतले असतील तर.
आता हे बघ, फक्त तू माझी मैत्रीण आहे म्हणून आम्ही जातोय, नाही तर मग आम्ही पैसे घेतल्याशिवाय गेलोच नसतो.
हा,
हम्म मी बी नसतो गेलो, फक्त तुझ्या तोंडाकडे बघून जातो.
बरं भावकी म्हणतेत म्हणून मी पण जातो आता.
हा
आणि माझं पण कसं आहे का माझ्या वॉर्डातली म्हणता, त्याच्यामुळे मी पण जरा पहिल्यांदा ऐकून घेतो, पुढच्या वेळेस बघू, नाही दिलं बघता येईल पुढं काय करायचं ते.
हा नाही असं कसं देणार नाही, द्यावंच लागते त्याला.
द्यावाच लागणार आहेत त्याला.
मी बोलते
हा
हा
त्यांच्याशी, काय ते बघते, भेटतील तुमचे पैसे घेतले असतील तर.
हा हा ठीक आहे, बोल.
बरं ठीक आहे,
या हा या.
चला रे.
चला.
चला रे.
चला.
हा.
हे असं आहे सगळं सरपंच. बघा हा माणूस आहे ना, कधी कुणाकडून पैसे घेतो, कुणाला काय बोलतो, काय कुटाने करून ठेवतो ना, काय व्यवहार करतो, मला काहीच सांगत नाही. म्हणून तुमच्याकडे घेऊन आले मी आता यांना. आता तुम्ही तुमच्या भाषेत यांना नीट समजून सांगा आणि काय प्रकरण आहे ते विचारा.
गोळ्या, काय प्रकरण आहे नेमकं? काय केलंय तू? हा का बरं तू हे असे पैसे बिशे याच्याकडून त्याच्याकडून घेतले आणि मला केरला ट्रिप करायची आणि हे करायची आणि ते करायचे. अरे हा माझ्याकडे पण आलता, मला म्हणला सरपंच केरला ट्रिपला यायचे का तुम्हाला?
हा
आता त्या टायमाला मला काम होतं, आमदार साहेबांचा दौरा होता, आपले आमदार साहेब आलते ना गावामध्ये, तर त्या टायमाला म्हणलं बाबा नाही बाबा.
बरोबर.
सरपंच
गोळ्या का रे बाबा तू असं केलं?
त्याचं काय झालंय माहिती का सरपंच? करण्या कसा आहे मोबाईल?
हम्म.
ऐक,
नादच कुळाय.
आयफोन आयफोन
आहे पण आहे पण आमचं फोटो काढता कधी?
काढतो की लगेच.
काढा मग एक पोस्ट काढा.
थांब पुढे असं थांब ना जरा इकडे.
हा हा.
आता अरे लय लय झालं.
आह, निघला बघ.
बाबू कसा आलाय?
बॅग कसं आहे कॅमेरा क्लॅरिटी कशी बघ.
ओ इथं नादच गोळा आलाय राव. अं, मग आयफोन आहे त्यो.
ए, आणि मग सोपं नाही. केवढ्याला घेतला असेल विचार ना, केवढ्याला?
केवढ्याला? केवढ्याला?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार.
आ, सोपं नाही.
हा, नादच करायचं नाही.
ए थांब थांब थांब. फोन आला, फोन. हॅलो, हा गोळू दादा बोलतोय. अ, हा साहेब बोला ना. अ, देतो ना साहेब, एक दोन तीन दिवसाचं मला मुदत द्या, मी देतो. साहेब ऐका ना, मोबाईल लॉक नका करू राव तो पण. तुम्ही जर मोबाईल लॉक केला तर मग मी पैशाचा बंदोबस्त कसा करणार? देतो देतो देतो. हा
कुणाचा फोन होता?
करण्या लोनवाल्या साहेबांचा फोन होता.
हा. लोणावळा साहेबाचा.
हा मोबाईलचे दोन हप्ते थकलेत ना, ते म्हणले लवकर जर नाही भरला तर मी मोबाईल लॉक करीन आणि घेऊन जाईन मोबाईल.
अयो, मग आता काय करायचं?
म्हणून सरपंच मी असं केलं.
हो, पण तुम्ही तर मला म्हणले होते की तुम्ही कॅश पैसे देऊन आयफोन घेतला म्हणून, असं का केलं?
अगं बायको, तुला जर मी सांगितलं असतं ना हप्त्यावर आयफोन घेतो तर तू नकोच म्हणली असती. पण
हो, पण हप्त्यावर तरी कशाला घेतला फोन?
अगं बायको, तुझ्या त्या पाहुण्याच्या लग्नात आपण गेलो होतो, तिथं नाही का ते तुझा एक पाहुणा अं, लग्नामध्ये आयफोन वर फोटो काढत होता.
हा.
तू काय म्हणली, आपल्याकडे जर असा आयफोन असता तर मी पण फोटो बिटो काढले असते, मस्त स्टेटसला वगैरे टाकले असते. मग म्हणलं माझ्या बायकोची इच्छा आहे ना, मग पूर्णच करायची. म्हणून मग मी पैसे नव्हते एवढे माझ्याकडे कॅश घ्यायला, मग हप्त्यावर घेतला मग.
अरे मांदा, बघ तुझ्या प्रेमासाठी त्यांनी फोन घेतला की बुवा तू त्या प- काय तुमच्या त्या फोनमध्ये फोटो चांगले येतात, छान येतात स्टेटस ठेवायला, म्हणून तू खुश राहण्यासाठी त्यांनी फोन घेतला.
तुम्ही माझ्या त्या वाक्याचा एवढा विचार केला आणि लगेच फोन घेऊन आले.
मग
मांदा, जे काय झालं असं ना विषय, पण आता त्या लोकांचे पैसे घेतलेत ते तर द्यावाच लागेल ना ग.
नाही नाही सरपंच, त्यांचे जे काय पैसे असतील ना ते सगळ्यांचे मी ज्यांचे त्यांना पैसे देऊन टाकणार वापस.
हा सरपंच, मी काम बीम करीन, वावरात लागलं तर वावरात बी काम करीन मी.
हा, थोडेफार आहेत माझ्याकडं, त्याच्यात आम्ही भागू काय काय.